अगं आलो थांब.
पाणी जाईल, लवकर ये.
असं कसं पाणी जाईन? यशोदाचं काय चाललंय की पाणी जाईन म्हणतोय. आत्ता एवढा पाऊस झालाय आणि कसं काय पाणी जाईल? हे बघ काय होतं, इथं झाडाखाली गाडी लावली ना. थांब बाबा आलो. शिवदादा तिकडून आवाज येतोय सारखा. याचं काय चाललंय? ए अरे ए बाबा अरे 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 मी म्हणलं काय करतोय तो. बा अरे तसं स्टँड खराब होईल बा. इकडं चल, जाईन खराब होईल तसं स्टँड. चल इकडे चल. मस्त मस्त मस्त, एक नंबर, खरंच छान, एक नंबर पाऊस झालाय. काय लय भर उन्हाळ्यात नाही का आपण म्हणतो ना मेमध्ये मी इतका कडक उन्हाळा चालला होता आणि ह्या उन्हाळ्यामध्ये ना काय लय आज 2 दिवस फुकवलं पावसाने, पण आज मात्र परत खरंच चांगला झाला पाऊस. चांगला झाला म्हणजे अजून पण गडगड करते, याचा अर्थ अजून येईल का काय माहीत नाही. ए बाबा चल बाबा आज चल. शिवदादा आज चल. ए नको सर. शिवदादा शिवदादा अरे ऐक की, चल चल लवकर. चल लोक शिव पटकन चल, पाऊस वाढलाय पटकन चल. घे सायकल आज चल. वळव. खवळल्याशिवाय ऐकत नाही बघा हे पोरग. काय होतंय आपल्या देशात आंब्याचं झाड पडलं. आंब्याचं झाड पडल्यानंतर ना आता काय लय वारं नाही बरं का, पण सांगता येत नाही की हे इकडे हे पण लय मोठं झाड झालं आहे. हे इथं आहेत बाकीची झाडं दुसरी पण आहेत, पण जाऊ द्या ते जास्त काही करण्यापेक्षा आपलं घरात चला. हे काय होतं आपण पावसा पाण्याचं हे नको. ए शिवदादा गप.
पॅन्ट बदलू दे ना. वळली जाईल.
आणि काय होतं हे घरात असं चिमेला आहे ना, असं घरात येऊन बसायला लागतं. आणि हे बघतो काय रे इकडे लगेच हे.
A few minutes later.
ए अरे काय चाललंय बाळा तुझं?
कसा घसरलाय दगड. हे बघा, बघायचे कसं घसरलं ते.
नको चल. अरे आता मस्त असं आहे ना पाऊस चाललाय. त्यात काय झालंय की आता जास्त आहे ना वायफाटाने बोलत नाही, आहे का नाही शिवदादा? वायफाटवाने बोललं की ये आम्हाला जे नाही ते येऊन खवळतो रे, काय सांगायचंय. इकडे चल. लय मस्त असा पाऊस झालाय खरं. जो आतापर्यंत नाही का 2-4 दिवसात ना काल तर लय ऊन पडलं होतं ना, ते जे ऊन आणि जो म्हणतात ना वातावरण असं जे तापलं होतं ते सगळं असं एकदम पावसाने शांत झाले. आणि आज सकाळपासून पाऊस चालू आहे.
आता काय आलंय की आता सकाळपासून म्हणण्यापेक्षा दुपारी 12:30-1 वाजता पाऊस चालू झाला. 12:30-1 वाजल्या चालू झाल्यापासून तर आता संध्याकाळचे जवळजवळ किती वाजलेत दिसतंय का, 6 वाजून 12 मिनटं झालेत. तर 6 वाजून 12 मिनटं म्हणजे आता 6:15 झालेत करेक्ट. आतापर्यंत पाऊस चालू आहे आणि आता सुद्धा चालूच आहे. असं गडगड गडगड, आता गडगड नाही करत पण चांगला चालू, म्हणजे चांगला नुसताच पाऊस पडतोय पण चांगला पडतोय. ए तू काय रे वगैरे असं करतो बघ, हे हा एक असा नमुना आहे ना. काय ए हर्षू गप ना. आता चला, आता जरा आहे ना मस्तपैकी घरात जाऊया. आत्ताच आंबे आहेत ना आंबे, आता आंब्यावरती ताव मारलाय, आंबे खाल्लेत आता.
लोक सोडा कसं अंगावर.
चला आता घरात जाऊ, तर थोडंसं रिलॅक्स करू, मग नंतर ना परत नामादादाच्या पूजेला जायचंय.
The next day.
ये ना जरा आता पटपट पटपट जरा गुलशिडीला साफ करू. साफ केल्यानंतर ना निघूया आपल्या दवाखान्यात. अजून हे काय आले, हे चिंचेच्या झाडाखाली लावले ना की इथं हे पक्षी लय घाण करतात. पक्षी तर करतात करतात घाण, प्लस हे झाडाचा पाला पण पडतो त्यावरती लय. थोडं वारं आलं काय आलं ना. ए शिवदादा उरकलं का तुमचं? गाडीचे वायफर आहेत ना, काय होते काय कळत नाही. उन्हाळ्यात आहेत ना बहुतेक गरम होऊन का काय ना असे कडक होतात <coughs> आणि ते काच व्यवस्थित साफ नाही होत. असे त्यावरती असे नाही का थोडेसे स्क्रॅच नाही म्हणता यायचं, अशा रेषा रेषा पडल्यासारखं होतं साफ करताना. चला आता हे जरा इथलं उरकून घेतो आणि मग जाताना परत कुठून जायचंय कसं जायचंय ते पण दाखवलं. चला आता हे यांना उरकू द्या पटापटा, यांना उरकाय सांगितलंय.
देव माझा विठू सावळा. मस्तपैकी गाणे ऐकत आलो, पण आता काय आलंय तर CNG भरतोय आपण. हे पलीकडची गँग इथे जाऊन थांबली गाडीतले. CNG भरून आता दवाखान्यात जायचंय. जरा पटपट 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 उरकलं पाहिजे ना. आज काय आलंय, वातावरण जरा शांत आहे. चला तिथे इथं हा आपला एकदम महत्त्वाचा पंप. चला आता CNG भरून निघूया. मग जाताना तुम्हाला काय असेल ते परत आपलं गावचं नाही, आपल्या गावचं नाही म्हणता यायचं, आपलं सुंदर असं पुणे दाखवतो परत.
इथं शिवदादा आम्ही आलो आता पुण्यातल्या सिंबॉयसिस हॉस्पिटलमध्ये येऊन बसलोय. काही जण आत गेलेत भेटायला, तोपर्यंत जरा आम्ही इकडे बाहेर थांबलोय. है ना शिवदादा? कसं आहे शिवदादा? हां, ते कचरा आहे बा खिडकीत, राहू दे चल. हे Symbiosis hospital,
A few moments later.
हे आपला दवाखाना. <laughs> चला,
A few minutes later.
दिसतोय का नाही काय माहिती, कारण ऊन आहे पाठीमागे नेमकं. एवढ्या उन्हात <clears throat> काय रे, आता हॉस्पिटलमधून आपण घरी चाललोय आणि जाताना मला वाटतं हे कुठं आहे, सुस्क काय काय माहिती या ठिकाणी इथं आहे ना. आता आपण आपली गाडी लावली तिथं आणि गाडी लावून आता जरा एका ठिकाणी नाश्ता करूया. तर नाश्त्यासाठी हे सगळेजण तिकडे बसले, जरा शिवसाठी मी इकडे काहीतरी थोडंसं वडापाव मिसळपाव काहीतरी तसं भेटेल का काहीतरी पाहतो. तर आसपास तर बघूया आता काहीतरी जिकडे भेटेल तिकडे असं थोडंसं. इथं काय भेटतंय बरं, हे काय अमृततुल्य इथं नाही भेटणार. व्हेज मोमोज पलीकडं नाही, तिथं नाही, तिथं फुलं पलीकडं नाही, इकडं पण नाही, इकडं बिर्याणी आहे. ठीक आहे चालतं, एक मिनिट यांना ना काहीतरी निहून दिलं पाहिजे, म्हणजे यांचं चालू होईल. शिवसाठी काहीतरी पाहतो मी.
A few moments later. A few minutes later.
बापा एवढं इथून फाडून टाकायचं.
हां, फाडून टाकायचं का आणि काय करायचं, बरोबर राहायचं का त्यातनं? चला म्हणलं आता जरा घरी जाण्याआधी ना तुम्हाला कोरेगावातला बाजार दाखवतो. काय होतं, इतर दिवशी गुरुवारचा बाजार आता असतो, मग इतर दिवशी आम्ही काय करतो, ज्यावेळेस लागलं ना थोडंफार तरकारी तर मग आम्ही आपल्या इथं येतो, आपल्या कोरेगावमध्ये, आणि इथून बाजार घेतो.
आणि मम्मी कुठे आहे पण?
हां, मग मी आता असेल ना तिकडे कुठंतरी आत गेली असेल, आहे का नाही?
मम्मी
चला चला चला, पडशिले. चल तिकडे नको जाऊ चिखलात, चल इकडे. चला आता आहे ना सायली आली ना, खरोखर घरी जाऊया. लय दमलोय आज मी पण. दिदू कुठे बसली दिदू? आहे आहे, दिसती दिसती दिसती. आलो बघा आता आहे का मस्तपैकी ना. आता हॉस्पिटलमध्ये जाऊन कोरेगावात आलो, पाणीपुरी वगैरे खाल्ली. आणि मिसेस सायली जरा आता काय आलंय की जरा थोडंसं तरकारी घेण्यासाठी गेली. ती तरकारी घेऊन आले ना की मग जरा आता आपण घरी जाऊया. काय आलंय आज लय दमलो खरं तर. हे वातावरण असं आहे पावसाचं, तर ते येताना पुण्यात लय पाऊस झाला आता, त्यामुळं आता दमून दमून आता घरी जाऊया. आणि घरी गेल्यानंतर ना मग आता हे जे काय आज थोडं व्हिडिओ वगैरे एडिटिंग म्हणजे व्हिडिओ काढलेत ते आजचे, आज तसं जास्त काही काढलं नाही कारण पाऊस होता, पाऊस तर होता होता आणि प्रवास लांबचा होता, त्यामुळे जास्त व्हिडिओचं काही नाही करत बसलो, कारण प्रवासात काही व्हिडिओ काढून जमणार नाही. जमणार नाही म्हणण्यापेक्षा व्हिडिओ काढून फायदा नाही. थोडंसं कसं ते थोडीशी माहिती घेण्यासारखं किंवा काय असेल तर ठीक आहे. मग चला आता जाऊया, आता घरी जाऊया जरा.
A few moments later.
अरे चिमू डार्लिंग, ए चिमू चिमू, काय रे बा चिमू,
ए पाय उघडलं नाही, कुठे गेला काय?
चला चला चला. हा कुठं गेलतो? काय काय कुठं गेलतो?
शिव, तू अंगा उड्या मारी तो भरून तुला.
कुठं गेलतो? <laughs> चला चला चला, त्याला वाटतं कुठं गेलतो, कुठं गेलतो? हा काय रे बा, चल आतो आतो, चल आतो आतो, चल
सर माग तुझ्या अंगा उडी मारीन बघ.
सर. मग गाडी आली वाकून आहे सर. सर
शिव.
चला घरी आलो घरी. पाईप करून टाकून ठेवलं वाटतं.
ए, काढ ग तेवढं पाईप. थांब, थांब. जाईन तुटून झाली येडा उघडा.
वो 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 काय चमड्या, चल चल चल.
अगदी. तर वड वड.
काय जा पुढून ये, तिकून जा, तिकून जा.